नमस्कार मंडळी, सस्नेह यूट्यूब परिवारामध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. मंडळी, आज सादर करीत असलेल्या कथेचं शीर्षक आहे आंबा बर्फी. लेखन दिलीप कजगांवकर, अभिवाचन सचिन दातार. अरे राज, त्या डेक्कनवरच्या मिठाईच्या दुकानातून या गोष्टी आणायच्या आहेत. लांब लचक लिस्ट राजच्या हातात सोपवत नेहा म्हणाली. वरदचं सुद्धा फिरणं होईल असं म्हणत दोन वर्षाच्या वरदलाही राजने मग बरोबर घेतलं. दुकानात शिरताना सिक्युरिटी गार्डने राजला आणि वरदला एक एक टोकन दिलं. टोकन घेऊन वरद जाम खुश, अगदी घट्ट पकडून ठेवलं होतं त्याने टोकन. लिस्टप्रमाणे सगळे पदार्थ घेऊन राज कॅशियरकडे जाणार तोच नेहाचा फोन आला. राज, गुलाबजाम ना पाव किलो नाही अर्धा किलो आण, दादा येणार आहे ना म्हणून. अगं नेहा, दादाला डायबेटीस आहे ना, त्याला गोड चालत नाही ना. चालतं रे कधी कधी खाल्लं तर, नेहा म्हणाली. आणि हो, बाकरवडी एक किलो नको हां, पाव किलोच आण, तुझ्या आईंना चावायला त्रास होतो. पुन्हा दोन मिनिटांनी फोन वाजला. माझ्या आईसाठी अर्धा किलो कलाकंद पण आणायचं आहे. अरे खूप आवडतं तिला, उद्या दादाबरोबर पाठवून देईन. म्हणजे दादाचा लांबलचक मुक्कामाचा प्लॅन नाही आहे. राज सुखावला. कॅशियरनी राजचं टोकन स्कॅन केलं, मागितलेले दोन हजार रुपये देऊन राज निघाला. सर सर, आवाज ऐकून राज थांबला. कॅशियरने वरदच्या हातातलं टोकन मागितलं. नाराजीनेच वरदने ते दिलं आणि राज दोन पावलं पुढं गेला असेल नसेल तर पुन्हा अहो अ सर असं म्हणत कॅशियरने राजला परत बोलावलं. सर, या टोकनवर दोनशे रुपयांची खरेदी आहे, प्लीज त्याचं पेमेंट करा ना. अहो कॅशियर साहेब, हे टोकन वरदकडे होतं, तो काय आणि कसली खरेदी करणार? नाही सर, त्याने पाव किलो आंबा बर्फी खरेदी केली. अहो ह्या पिशव्या पहा, आंबा बर्फी नाही आहे त्यात. सर मग त्याने खाल्ली असेल. अहो पाव किलो बर्फी इतका लहान मुलगा कसा संपवेल? सर, आमची आंबा बर्फी ना लहान मुलांना खूप आवडते, संपवली असेल त्याने. अहो काय बोलताय, मी दुकानात फक्त पाच मिनटं आहे, बर्फीच्या बॉक्सची चिकटपट्टीसुद्धा तो कसा काढेल बरं? सर सहज शक्य आहे हो, त्याची वाढलेली नखं बघा. अहो पण पाच मिनटात पाव किलो बर्फी, अहो कशी संपवणार आहे इतका लहान मुलगा? त्याने खिशात ठेवली असेल सर. दोन वर्षाच्या वरदचे चिमुकले खिसे, अहो काय राहणार आहे त्याच्यात? सर मला खिसे चेक करू द्या ना प्लीज. कॅशियरचा आग्रही स्वर. इतक्या लहान मुलांचे खिसे तपासणार? Really disgusting. वैतागून राजने दोनशे रुपये टेकवले.
समोरच्या बोर्डवर लिहिलं होतं व्हिजिट अगेन. पण राजने मनोमन संकल्प केला, या दुकानात परत पाऊल ठेवायचं नाही. तेवढ्यात पुन्हा आवाज आला, अहो सर. पण आवाज कॅशियरचा नव्हता, उलट गोड होता. राजने मागे वळून पाहिलं आणि तो थबकलाच. एक सुंदर देखणी तरुणी राजला थांबवत होती. सर, मी रीना, प्लीज मला माफ करा, I am extremely sorry. हे दोनशे रुपये घ्या. कशाबद्दल? न राहून राजने विचारलं. नाही सर, ते माझं टोकन स्कॅन केल्यावर कॅशियर म्हणाले तुम्ही जाऊ शकता, नथिंग टू पे. मी म्हटलं कसं शक्य आहे, मी पाव किलो आंबा बर्फी घेतली आहे. नाही मॅम, मी आंबा बर्फीचे पैसे तर त्या सरांकडून घेतले ना, कॅशियर म्हणाले. झालेला गोंधळ मला समजला. अहो दुकानात तुमच्या मुलाचं पडलेलं टोकन द्यायला मी वाकले आणि माझंही टोकन पडलं. नकळत माझं टोकन त्याला दिलं आणि म्हणून हा सगळा गोंधळ झाला बघा. बाबा बाबा, ही आंटी कोण? वरदने विचारलं. अरे मी तुझ्या बाबांची फ्रेंड रीना आंटी. मग राजचा नंबर घेऊन मिस रीनाने एक मिस कॉलही दिला. मनस्ताप झाला, पण इतकी गोड मैत्रीण मिळाली. धन्यवाद कॅशियर साहेब, असं मनातल्या मनात म्हणत राजने दोन मिनिटांपूर्वी केलेला संकल्प सोडूनही दिला. खरंच दुकान खूप लकी आहे, हरकत नाही पुन्हा पुन्हा यायला, असं म्हणत त्याने रीनाचा नंबर सेव्ह केला जरा वेगळ्याच नावाने. घरी पोचला. किती रे उशीर, असं म्हणत नेहाने राजचं स्वागत केलं. राज फ्रेश होऊन आला तर अरे राज, तुझ्या बॉसचा मेसेज आलेला दिसतोय, बघ जरा, नेहा म्हणाली. राजने मेसेज बघितला. लोकेशन पाठवलं होतं, डेक्कनवरील मिठाईच्या दुकानाच्या अगदी समोर. कधी येतोस? आतून नेहाचा वैतागलेला स्वर, किती वेंदळ रे तू, गुलाबजाम एक किलो सांगितले होते ना तुला, अर्धा किलोच आणलेस. अरे दादाला आवडतात ना, त्याचं पोट भरायला नको. काळजी करू नकोस, मी लगेच आणतो, असं म्हणत राज क्षणात निघाला सुद्धा, एकटाच अर्थात, वरदला न घेता आणि नेहावर न चिडता, कारण बॉसने बोलावलं होतं ना आंबा बर्फी खायला. रीनाचा नंबर सेव्ह करताना दाखवलेली दूरदृष्टी राजला उपयोगी पडली होती. शेवटी काय, अहो आंबा बर्फीची कमाल, भरमसाठ गोड खरेदीवर अनपेक्षितपणे फ्री मिळाली होती गोड गोड मैत्री. काय मंडळी, कशी वाटली आंबा बर्फी? आहे ना गोड? अभिप्रायात नक्की कळवा. बरं, आजची आपली कथा लाईक करा, शेअर करा आणि हो, आपलं सस्नेह चॅनल मित्रमंडळींनाही सबस्क्राईब करायला सांगा. पुन्हा भेटूया पुढच्या रविवारी. धन्यवाद.